नोंदणी कार्यालयातील डेटा एंट्री ऑपरेटर लोकायुक्तांच्या जाळ्यात. लाच मागितल्याच्या तक्रारीची दखल घेत लोकायुक्त विभागाने आज गुरुवारी बेळगाव जिल्हा नोंदणी कार्यालयावर डिस्ट्रिक्ट रजिस्टर ऑफिस येथे छापा टाकून 22,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या एका आउटसोर्स डेटा एंट्री ऑपरेटरला रंगेहात पकडले. यामुळे नोंदणी कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. लोकायुक्त पथकाने अटक केलेल्या आउटसोर्स डेटा एंट्री करणाऱ्या व्यक्तीचे नाव सोमशेखर मस्तमर्डी असे असून बेळगाव जिल्हा नोंदणी कार्यालयात आउटसोर्स डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून कार्यरत असलेल्या सोमशेखर याने विक्रीचे सेल डीड चलन देण्यासाठी अविनाश धामणेकर नामक व्यक्तीकडे 22,000 रुपयांची मागणी केली होती. या संदर्भात धामणेकर यांनी सोमशेखरच्या विरोधात लाच मागितल्याची तक्रार लोकायुक्त विभागाकडे केली होती. सदर तक्रारीची दखल घेत लोकायुक्त अधिकाऱ्यांनी उस्मान आवटी यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून आज गुरुवारी दुपारी 12:30 वाजता नोंदणी कार्यालयावर धाड टाकली. तसेच सोमशेखर मासमर्डी याला 22,000ची लाच घेताना रंगेहात पकडून अटक केली आहे. यावेळी लोकायुक्त अधिकाऱ्यांनी जिल्हा नोंदणी कार्यालयाचे दरवाजे बंद करून ही कारवाई सुरू ठेवली होती. लोकायुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक हनुमंत रायप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईमुळे बेळगाव जिल्हा नोंदणी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. तथापि नोंदणी कार्यालयात मोठ्या प्रमाणात लुबाडले जात असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये मात्र या कारवाईचे स्वागत होत असून समाधान व्यक्त केले जात आहे.